नमस्कार फॅमिली, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर मी आज उठलो वगैरे, पण मला आज मोटर चालू करायची होती, त्यामुळं मोटर चालू आहे ना. तर बघू अजून थोडं थांबून ट्राय करू. तर आता मी इथे बसलो आहे, आगटी करायला. तर इकडे आपले ढोर आहे. प्लीज मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. तर बघूया पुढं काय घडतं माझ्यासोबत आज. तर आता आपण आता इळदाच्या काड्याला स्क्रू मारू, ते निघून जाते पुन्हा. ठोकणं पडून पहिले. ढोराला नवीन कासरा जुन्या. तर आत्ताच माझी आंघोळ वगैरे झाली, पट्टी पण झाली. आता करतो शर्ट वेअर. ताईला घेऊन दवाखान्यात जाणे, त्याच्या पहिले गावातून येतो एकदा. कामाचे पैसे एका दिवसाचे आणि ते गाडीला ते काही तुटलं, त्याचं वेल्डिंग मारणे, वेल्डिंग मारून येतो एकदा. तर आता जायचं मला गावात. वेल्डिंग हे तुटलं आपलं पाय ठेवायचं, त्याला वेल्डिंग बी मारायची, पैसे पण आणायचे एका. गाडी ते नागरचं नेला तर अशी लावली.
तर आत्ता मी कामाचे पैसे घेतले ना, आता आलो मी मारुती दर्शनाला. माझा मित्र दत्ता. लागले. तर वेल्डिंग मारायला लाईट नाही, तर मी गोपालची गाडी घेतली. तर म्हणलं माही घेऊन जा दवाखान्यातून येतो. व्हिडिओ पाहायचा ना, व्हिडिओ पाहायचा ना, व्हिडिओ पाहायचा आहे. त्याच्या गाडीचा काही भरोसा नाही, त्याच्यात टाकून घेतलं पेट्रोल. आता चाललो शेतात. दवाखान्यात जायचं आम्हाला, जळगावला सरकारी दवाखान्यात ताईला घेऊन. तर आता मी इथं गावातून आल्यावर इथे गावडे पाणी पाजून ते इथे बांधून दिल्या. आता मला जायचं आहे अर्जंट दवाखान्यात, पहिलेच टाईम होऊन गेला. जेवण पण नाही केलं अजून, तिकडून आल्यावर काही ना. मम्मी ते गेले पुढं. गोपाळची गाडी. तर आता आलो तर आम्ही जळगावच्या सरकारी दवाखान्यात. तिथे दाखवलं ताईला काय सांगतोय. तर आता मी झेरॉक्स आणायला चाललोय. ते बीपी तपासली ताईची, रक्त टेस्ट तपासलं, रिपोर्ट आता माझ्या मोबाईलवर संध्याकाळी. तर झेरॉक्स घेऊन या. सोनोग्राफी करा.
तर आता आलो मी झेरॉक्स काढून. तुम्हाला एक सांगतोय, माझे इथं 11वी 12वी काढेल मित्रांनो, 11वी 12वी इथं. इकडे सरकारी दवाखाना आहे आपला. मी इथं 11वी 12वी काढेल मित्रांनो मी जळगावला कॉलेज. तर जाऊ आपण झेरॉक्स देऊ, काय सांगतो. तर आता आमचं दवाखान्याचं काम झालं आहे, आता जातो आम्ही घरी. सोमवारी पुन्हा भोकरदनला जाणे, मग सोनोग्राफी करायला. आता जाऊ आता घरी. फायनली आता दवाखान्यातून आलो आम्ही. आता पहिले मला जेवण करायचं आहे, भूक लागली मला. आहे का चाबी?
मै चाबी साप्पाची खिशात गेली काय?
तू ढंगशी ठेवत नाही.
हो, ढंगशीर मला.
आता ती खोल ना पहिले, ते नंतर पाय ना. जेवायला. लाईन आली नाही का? मेरी एक मुस्कान की. काय करेल भाजी? हा.
चवळ्या.
चवळ्या. आता माझं जेवण झालंय, आता एकदा शेण भरून घेतो मी. म्हणजे क्यूट परी. <laughs> तुमचं असं कोणतं पाखरू, पण माझं पाखरू आहे. आहा. एकदा शेण भरून घेऊ एकदा आपण.
मग शेण भरणं झालं आता. आता मला जायचं कोळपाला. हे पोरी आल्या रिक्कम टेकड्या. सावड्या काय घेतलं तर बोर आले का लगे? हाव. तर आता जायचं मला कोळपाला, तिकडे पप्पा तिकडं बसली मस्त गेला. एकदा गोपाल भोलक फोन लावून येतो, कुठे काय आहे गाडीचं. तुम्ही एकदा आता गोपाल भोला फोन लावतो. तर पप्पाला फोन लावला होता मी, याचं नाही आता. ते म्हणे पाणी जो घेऊन ये म्हणे. आता जो बी त्या पहिलं तास तारीवर राहिले म्हणे. खिशात घालून. जो एवढं मोठं जो कसं नाही 14. आता याला जो देऊन दिलं पप्पाला आणि त्याला पप्पान जेवण करत तर दोन चार उलटे मी आणले. हे काकाला आणलं सोबते ते जो घेऊन त्याला नेऊन सोडतो. मला बी घरी जायचं आता. जातो आता घरी. लय जीव घेतला त्या जुवानं बी, लाकडी लोखंडी जू होतं ते. ते आणणार तिकडे. तर मी कालचा ब्लॉग कंटिन्यू करतोय. काल दुपारून मी गावात गेलतो, 4-4:30 वाजता डीजे लावला होता.
झाली का फाडून? ठीक आहे, फाडली की. आता एक राहिलं बघ.
तर आमचे भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे माननीय लाडके आमदार संतोषभाऊ दानवे
अरे आयला मुका घ्यायचा राहिला ना. पैसे दिले काय होतं हे माहित आहे, पण मुका घेतल्यावर काय होतं हे नाही माहिती. आता घे लवकर, मला बाकीची कामं लई पडलीत अजून.
यांचा विजय झाला, त्याबद्दल आमच्या गावात डीजे लावला होता. तर मग मी गावात जायला होतो.
अजून
तर मी त्याचा स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या YouTube चॅनलवर, तुम्ही जाऊन बघू शकता.
अरे बाबा, तू इथं कसं काय हा? आणि हे काय फाडाफाडी लावलीस तू? हा, तुम्हीच म्हणला की हे फाईल ये फाईल फाड मुका घे.
मी लिंक पण देऊन देतोय. आणि वेळ झाली आहे याच ठिकाणी ब्लॉग एंड करायची आहे.
अरे बाबा, ते तुला नाही, ते मोबाईल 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 वर का?
तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल लाईक कमेंट शेअर करा मित्रांनो.
हा, अशी भानगड आहे व्हय. आलं लक्षात माझ्या. हे बघ, हे बघ, हे कोणाला सांगू नका.
कमेंट करा मित्रांनो, म्हणजे मला कळेल कोण कोण आपले व्हिडिओ पाहतात, कुठून कुठून व्हिडिओ पाहतात ते पण कमेंट करा मित्रांनो.
कुणाला सुद्धा बोलत नाही, फक्त तुमच्या बायकोला सांगतो. ए बाबा, अरे समजा गावाला सांग, पण माझ्या बायकोला काय सांगू नको. हे बघ, तुझं काम लगे आज आता ताबडतोब करून टाक.
तर भेट पण सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझं काम होण्याशी काय करायचंय मला, तेवढं माझे फाईल फाड.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
हा हा.